हॅलो, तर काल ना मला दिवसभर खूप मायग्रेनचा त्रास झाला. त्यानंतर उठल्यानंतर मी हा छान सनसेट पाहिला आणि खूप छान वाटलं. त्यानंतर थोडंसं आवरलं, कारण दिवसभर मी असेच लोळत होते. आणि त्यानंतर परत चहा प्यावासा वाटला. आता थंडी आहे ना, तर चहा सुटत नाही आहे. चहा बंद करायचा म्हणून म्हणून राहून जाते आणि रोज चहाची तलप येते. आणि आता त्यानंतर ना काय झालं की मला आज दिवसभर काही खावंसं वाटत नव्हतं आणि सकाळचा सुद्धा स्वयंपाक थोडा थोडा शिल्लक होता. तर म्हटलं चला आपला मसाले भातच बनवून घेऊ. कोण कोण असं करतं सांगा बरं, कंटाळा आला ना खायचा काही की मसाले भात करायचा, कारण मसाले भात घरात सगळ्यांना आवडतो. आणि आज मी केला होता इंद्रायणी तांदूळाचा मसाले भात आणि त्यासाठी कांदा टोमॅटो घेतला होता, भाज्या ज्या होत्या त्या घेतल्या होत्या. छान जिऱ्याची फोडणी देऊन तुपामध्ये मग सगळ्या भाज्या कांदा टोमॅटो छान परतून घेतला. मग सोयाबीन वगैरे पण मी टाकलं होतं, मला खूप आवडतं. आणि मग त्यानंतर सगळ्या भाज्या वगैरे मी छान परतून घेतल्या. अजून छान टेस्टी यावी म्हणून दही देखील टाकलं भरपूर अशी कोथिंबीर टाकून आपला मसाले भात मी रेडी करायला ठेवला. आता मसाले भात रेडी होतोय तोपर्यंत म्हणलं तोंडी लावण्यासाठी काहीतरी करूयात. मग मी छान काकड्या आणल्या होत्या माईंनी, त्यामुळे मग काकड्यांची छान कोशिंबीर देखील करून घेतली. आणि काकड्यांची कोशिंबीर करत असताना मग त्यामध्ये थोडंसं मी म्हणजे कांदा पण टाकला आणि टोमॅटो पण टाकले आणि खूप छान अजून टेस्ट होते. आणि त्यानंतर मला मुलांच्या उद्याच्या डब्याच्या तयारी म्हणून थालीपीठाचं पीठ देखील मी छान मळून ठेवलं. तर थालीपीठ कसे करायचे याचा व्हिडिओ उद्या मी तुमच्याशी शेअर करेल. आणि छान आपला मसाले भात रेडी झाला. आणि तुम्ही काय नुसते व्हिडिओ पाहता, लाईक कमेंट करत नाही, तर यूट्यूबवरती पाहत असताना लाईक कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर इन्स्टावरती पाहत असाल तर फॉलो करा. आणि आपण ना दिवसभर कितीही काम केलं तरी संध्याकाळी किचन आवरल्याशिवाय आपल्याला काही समाधान मिळत नाही. त्यामुळे मग मी सगळं आवरल्यानंतर जेवण वगैरे किचनसुद्धा आवरून घेतलं. तर चला पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.